रामकृष्ण हरी. मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला जी मूर्ती दाखवणार आहे ती मूर्ती आहे पंढरीच्या पांडुरंगाची. मित्रांनो, विठू माऊलीची मूर्ती बघण्यापूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब तुम्ही कराल, तसेच फेसबुकला बघत असाल तर मला नक्कीच फॉलो कराल अशी आशा आहे. तर मित्रांनो, ही नऊ इंचाची मूर्ती मी तुम्हाला जरा जवळून दाखवतो. मित्रांनो, पॅकिंग पण आपली थ-, प्रत्येक मूर्तीला थर्मोकॉल बॉक्स, बॉक्स हा आपला कंपल्सरी आपण देतच असतो आणि पॅकिंग पण आपली खूप सुंदर पॅकिंग असते, त्यामुळे सर्व शिवभक्तांपर्यंत, हरिभक्तांपर्यंत ही मू-, मूर्ती व्यवस्थित पोहोचवण्याची जबाबदारी ने-, नेहमीच रयत आर्ट. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जय जय रामकृष्ण हरी लिहिलेली किती सुंदर आणि सुबक मूर्ती आहे.
विठू माऊलीची सुंदर आणि सुबक पॉलीमार्बलपासून बनवलेली ही मूर्ती नऊ इंच उंचीची असून या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. पाचशे नव्याण्णव रुपये सेवा मूल्यामध्ये ही मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रभर घरपोच मिळेल. जर कुणाला ही मूर्ती हवी असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती किंवा आमच्या वेबसाईटवरही आपण संपर्क साधू शकता. आपण सेवेची संधी द्याल अशी आशा आहे. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.